नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली अवकाली एक हजार चारशे क्विंटल, किमान दर अकरा हजार रुपये, कमाल दर चौदा हजार रुपये, सर्वसाधारण दर एक बारा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई अवकाली पंचवीस क्विंटल, किमान दर अठरा हजार रुपये, कमाल दर तेवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर वीस हजार पाचशे रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती वसमत अवकाली दोन हजार पाचशे एकावन्न क्विंटल, किमान दर बारा हजार रुपये, कमाल दर पंधरा हजार पाचशे साठ रुपये, सर्वसाधारण दर तेरा हजार सातशे ऐंशी रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती पूर्णा अवकाली सत्तेचाळीस क्विंटल, किमान दर बारा हजार दोनशे रुपये, कमाल दर तेरा हजार सातशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर तेरा हजार रुपये जात आहे. राजापुरी हळद. पुढील बाजार समिती.